नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कमीत कमी तेलामध्ये उडदाचे पापड कसे तळायचे. खूप सारे पापड आपण तेलामध्ये तळतो, पण ते तेलातलं खाणं खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर नसतं. तर चला कमी तेलामध्ये कसे पापड तळायचे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलेले आहे उडदाचे पापड. हे उडदाचे पापड मी घरगुती तयार करून घेतलेले आहे. घरगुती कसे तयार करायचे, मसाला कोणता वापरायचा, त्यासाठी मी पूर्ण रेसिपी तयार केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर आता हे पापड मी तळलेले आहे. मसाला पापडसाठी मसाला पापडची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. अवघ्या फक्त 2च चमच्यामध्ये मी 7 ते 8 पापड इतके तळून घेणार आहे. आता मी इथे 2 चमचे तेल पॅनवर टाकून घेतलं आहे आणि आपण पावभाजी मॅश करतो त्या साहित्याने आपल्याला असा पापड प्रेस करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, आपला पापड वाकडा होत नाही तळत्या वेळेस आणि खूप असा कुरकुरीत पण भाजला जातो. या पद्धतीने तुम्ही बघू शकता कमी तेलामध्ये इतका खरपूस पापड भाजतो आणि त्याची चव तर अप्रतिम लागते. आपल्याकडे कोणी पाहुणे आले, तेलाचं प्रमाण जर कमी असेल तर आपण जर असे तेलातले पापड भाजले थोडं तेल टाकून तर अतिउत्तम. कुणालाही समजणार नाही की हे पापड आपण पूर्ण तेलामध्ये सोडून तळले की भाजून तळले. तर अशी प्रोसेस तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुमचं तेल वाचल आणि हे पापड एकदम असे खरपूस पण लागतील. या पद्धतीचे मी असे सगळे पापड तळून घेणार आहे. जो आपण पहिल्यांदा प्रोसेस वापरली तीच प्रोसेस सगळ्या पापडला अशीच केलेली आहे. आणि जेव्हा पापड आपल्याला काढत्या वेळेस आपण बघू शकतो किती तेल टिपकतंय, म्हणजे हा पापड आपण भाजत्या वेळेस आहे ना अजिबात तेल शोषून घेत नाही. तेलाचे ड्रॉप तर बघताच आहे किती टपटप असे पापडातून खाली पडतात ते. तर या पद्धतीचे मी आता सगळे पापड असे भाजून घेणार आहे. तर पूजास किचनवर तुम्ही जर अजून नवीन असाल तर लवकर लवकर पूजास किचनला सबस्क्राईब करा. शेजारीच घंटी आहे त्यालाही प्रेस करा, त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत अगोदर येऊन जातील. तर तुम्ही बघू शकता असे पापड मी सगळे एक एक करून असा भाजून घेतला आहे. उन्हाळी पापड आपण रेसिपी, वाळवणी रेसिपी 15 ते 20 इतक्या केलेल्या आहेत, त्याही नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर अशा पद्धतीने झाले आहे आपले पापड भाजून. तर तुम्ही बघू शकता अवघ्या 2 चमच्यामध्ये मी इथे भरपूर असे पापड भाजून घेतले आहे. ही प्रोसेस तुम्ही वापरा आणि लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.